संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज ज्यांना दादा म्हटलं जातं, अशा निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये आपण बघू शकतो दवाखान्याची जी काही सेवा आहे ती या ठिकाणी जे डॉक्टर देत आहे, जे कामगार वर्ग काम करत आहे, आपण त्यांच्याशी जरा बोलूया. या Ganesh Wani YouTube चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. बघा निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यामध्ये काय काय होतं आणि काय काय नाही होत ते पण आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये इथं चालता फिरता दवाखाना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल आणि या चालता फिरत्या दवाखान्यामध्ये पावसापासून सुद्धा टेन्शन नाही अशा प्रकारचा मंडप या ठिकाणी दिलेला आहे आणि एकदम गोरगरीब वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी डॉक्टर लोक सर्व करताय. आपण जे काही डॉक्टर आहे त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करू. तर सर मला सांगा, हा जो काही उपक्रम आहे हा कोणाच्या माध्यमातून?
हा आपल्या नाशिक जिल्ह्याचे खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या या उपक्रमातून आरोग्य सेवेचा हा उपक्रम चालू केला आहे. यावर्षी त्यांनी नवीनच काहीतरी करावं म्हणून वेगळं केलं आहे का ज्या पेशंटला जास्त चालण्यामुळे डिहायड्रेशनचा त्रास होतो, ते डिहायड्रेशनमुळे त्यांच्या किडनीवर परिणाम होतो, इतर अवयवावर परिणाम होतो, तो होऊ नये म्हणून त्यांनी एक छोटंसं असं हॉस्पिटल चालू केलं आहे. ते ज्या दिवशी मुक्कामी दिंडी ज्या दिवशी असणार त्या दिवशी ते रात्रभर खुलं राहणार आहे. सकाळपासून तो रात्रभर त्यासाठी आमची डॉक्टरांची टीम पण सेवा देणार आहे. दिवस रात्र स्टाफ, नर्सिंग स्टाफ आणि डॉक्टर पण राहणार आहे.
तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, नाशिक जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून, यांच्या सौजन्याने हे चालता फिरता दवाखाना आज लोणारवाडी तालुका सिन्नर या ठिकाणी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ दादांची पालखी मुक्कामी आणि त्यानिमित्ताने या हायवेला खेटून या गावाजवळ हा पालखी सोहळा थांबलेला आहे मुक्कामी आज. आणि त्यानिमित्ताने जी काही डॉक्टरांची टीम आहे हा जनसेवा हॉस्पिटलच्या माध्यमातून चालता फिरता दवाखाना या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि जे काही पेशंट आहे, तर मला एक सांगा सर, या पेशंटच्या नेमकं काय काय समस्या असतात? म्हणजे जास्त करून तर मला वाटतं पाया दुखणे.
पायाला दुखतं, पायाला दुखतं आणि दुसरं चालून चालून आल्यामुळं शरीरातलं त्यांना घाम जास्त येतो, घाम आल्यामुळे डिहायड्रेशन होतं, ते शरीरातलं पाणी कमी होतं, हा एक प्रॉब्लेम आहे. दुसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम असा आहे, जेवणात भिन्नता असते, सकाळी वेगळं जेवण, संध्याकाळी जेवण, त्यामुळे जुलाबाचा त्रास होतो. जुलाबाचा त्रास झाल्यामुळे आणि उलट्या झाल्यामुळे सुद्धा त्यांचं शरीरातलं पाणी कमी होतं आणि ते कमी झाल्यामुळे त्यांना गरज आवश्यकता असेल अशा पेशंटला सलाईनची गरज पडते. ते आम्ही जनसेवा हॉस्पिटलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय.
सर मला एक सांगा, प्रथमच मी तुम्हाला विचारायला पाहिलं होतं, पण तुमचं नाव सर मला कळू शकेल?
मी डॉक्टर नाईकवाडे.
डॉक्टर नाईकवाडे यांच्या माध्यमातून बाकीचा किती लोकांचा स्टाफ आहे सर?
आमच्याकडे 5 डॉक्टर आहे. एक डॉक्टर जाधव आहे, डॉक्टर रामदास आहे, डॉक्टर सोमनाथ आहे, डॉक्टर सुनील म्हणून आहे आणि एक 10 लोकांचा नर्सिंगचा स्टाफ आहे. असे 15 ते 17 लोक आज आरोग्य सेवा द्यायचा प्रयत्न करत आहेत. ते गेल्या त्र्यंबकेश्वरपासून त्यांची आमची सुरुवात झाली आहे. आता पुढे पंढरपूरपर्यंत देण्याचा आम्ही
म्हणजे हा चालता फिरता दवाखाना खासदार राजाभाऊ वाजेंच्या माध्यमातून पंढरपूरपर्यंत असणार आहे का?
यस.
मला सांगायला सर्व जे काही वारकरी आणि जे चॅनलवर बघणार आहे माझ्या, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, लक्षात ठेवा, चॅनलवर नक्की बघा का हा पूर्ण जो काही चालता फिरता दवाखाना आहे त्र्यंबकेश्वर पासून तर पूर्ण पंढरपूरपर्यंत हा आपल्या सेवेमध्ये असणार आहे. कोणाला काही त्रास झाला तर तुम्ही डॉक्टरांकडे येऊन भेटू शकता. इथं सलाईनपासून तर कॅप्सूलपर्यंत, गोळीपर्यंत सर्व तुम्हाला उपचार या ठिकाणी मिळणार आहे. मला सांगा डॉक्टर साहेब, एक शेवटचा प्रश्न, तुम्ही वारकऱ्यांना जे काही भाविक भक्त येत आहे पायी पायी, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, काय केलं पाहिजे खाण्यामध्ये, म्हणजे जेवण कसं ठेवलं पाहिजे किंवा मग चालणं आणि पाणी किती पिलं पाहिजे ते पण सांगा जरा.
खाण्यामध्ये घेताना जेवण ज्या जे भाविक पायी चालताय त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे. जितके जास्त पाणी पितील तेवढा त्रास कमी राहील. दुसरं, ज्या कोणालाही आरोग्याच्या समस्या असेल तर आमचा राजाभाऊंचा हा जनसेवा दवाखाना आहेच आहे. बाकी गव्हर्नमेंटची पण काही एजन्सीज आहे किंवा गव्हर्नमेंट जिल्हा परिषदेचे पण काही टीम आहे, तर त्या डॉक्टरांना दाखवा, जेणेकरून तुम्हाला पुढचा प्रवास हा सुकर होईल.
खूप महत्त्वाची माहिती डॉक्टर साहेबांनी आपल्याला दिली. तरी पण डॉक्टर साहेब, मी तुम्हाला भाविकांना आणि सर्व वारकऱ्यांना सांगेल, त्र्यंबकेश्वर पासून तर पंढरपूरपर्यंत हा माननीय खासदार राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून चालवण्यात येणारा चालता फिरता जनसेवा दवाखाना आणि त्याचे डॉक्टर, सर्व स्टाफ हे तुमच्या बरोबर आहे. तुम्ही कधी पण त्यांना येऊ शकता, भेटू शकता, या चालता फिरता दवाखान्यामध्ये उपचार घेऊ शकता. मी या माझ्या चॅनलच्या वतीने, Ganesh Wani यूट्यूब चॅनलच्या वतीने मी सर्व जे काही हे स्टाफ चालवणारे डॉक्टर्स असतील, हे नर्सेस असतील, त्यानंतर सर्व कामगार वर्ग असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं या नाशिक जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांच्या सर्व वारकऱ्यांच्या वतीने व सर्व नाशिक जिल्हा संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थान व पायी दिंडी सोहळा यांच्या वतीने जाहीर असे आभार मानतो. आणि सर्वांनी सेवेची जो काही आहे ती सेवा सगळ्यांनी घ्यायची आहे दवाखान्याची. कुठल्याही प्रकारचा तकलीफ झाली तर डॉक्टरांना पहिल्यांदा येऊन भेटायचंय, कोणी टाळाटाळ करायची नाही. हाच संदेश या माध्यमातून मी देईल. धन्यवाद डॉक्टर साहेब.
नको सांगू. तू पॅनएमसी दिलं का? इव्हेंट दिलं का?
आजी, आपले जे काही नाशिक जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून हा वारकऱ्यांसाठी त्र्यंबकेश्वर पासून पंढरपूर पर्यंत हा चालता फिरता दवाखाना आहे. काय वाटतं तुम्हाला, का चांगलं काम केलं ना
चांगलं चांगलं राजाराव बरोबर मी फोटो काढले.
राजाभाऊ बरोबर? तुम्ही फोटो काढलेला आहे, आजी म्हणताय.
हा, धामणीला आले त्या वेळाला.
तुम्ही धामणीचे का आजी?
हा, धामणीचे.
आणि मला सांगा कसं वाटतं हा दवाखाना त्यांनी या लोकांच्या म्हणजे एकदम फ्रीमध्ये त्यांनी लोकांसाठी दवाखाना उभा केला.
एकदम मस्त माणूस पण भारी, सर्व भारी. आपल्या गरीब विचारातले माणूस आहे.
हा,
हा, घरी पण जायला आमच्यामुळे.
काय झालं तुमच्या पायाला?
हे चप्पल लागली,
म्हणजे चालता चालता?
चालता चालता नीटच चमक निघायला लागली.
हा, त्याच्यामुळं.
बघा, आपण बघू शकता एकदम आजींना तकलीफ झाली, आजींनी लगेच त्या ठिकाणी दवाखान्याची सोय होती, त्याच्यामुळं काही कुठली अडचण झाली नाही. आणि त्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगू, कोणतेही
आम्हाला सहकार्य चांगलं राजाभाऊचं सहकार्य चांगलं.
आजींचं म्हणणं राजाभाऊंचं खूप चांगलं सहकार्य आहे, चालता फिरता दवाखाना आहे. धन्यवाद आजी.